हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथा मालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 47वी कथा आपण ऐकतोय श्री शचीनंदन बाबाजी यांची. त्याचा आता आपण दुसरा भाग ऐकूया. ह्या बरसाना येथील भानुखर तलावाच्या कठेवरती असलेल्या स्मशानाच्या एका खोलीमध्ये, म्हणजेच छत्री ज्याला म्हणायचे, त्याच्यामध्ये राहून बाबा आता भजन करू लागले. बाबांची राधाराणीमध्ये अतूट अशी श्रद्धा होती. त्यामुळे ते राधाराणीच्या मंदिरात आणि आपल्या ध्यानामध्येही राधाराणी आणि श्रीकृष्ण यांची तऱ्हेतऱ्हाची सेवा करत असत. होळीच्या दिवसामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपल्या भानुखर येथील छत्रीपासून ते श्रीजीच्या मंदिरापर्यंतचा जो रस्ता होता तो सर्व रस्ता ते झाडून झुडून त्यातील दगडं वगैरे काढून साफ करून ठेवत असत. जणू काय त्या रस्त्यावरून राधाकृष्ण त्यांच्या छत्रीमध्ये येणार आहेत. श्रीजीच्या शृंगारासाठी फुलं निरनिराळ्या ठिकाणाहून आणणं ही सेवा त्यांना अतिशय आवडत असे. कधीकधी बरसाना येथे फुलाचा नितांत अभाव होई, तेव्हा ते रात्रभर पायी चालून वृंदावनला जात आणि तेथून फुलं घेऊन सकाळी सकाळी परत येत आणि त्याच्या माळा करून श्रीजी यांना अर्पण करीत असत. एकदा जवळपासच्या एका बंगल्यामध्ये अतिशय सुंदर अशी फुलं त्यांच्या बगीच्यात लागलेली होती. ती पाहिल्यावरती या बाबाजींना इच्छा झाली की यांची माळ बनवून आपण ती राधाराणीला गळ्यात घालावी. म्हणून बगीच्याच्या मालकाला त्यांनी फूल तोडण्याविषयी परवानगी मागितली. अर्थातच त्याने परवानगी दिली नाही. मग बाबा नाराज झाले, पण ते रात्री त्या बगीच्याच्या जवळच झोपले. त्याच्याजवळ एक तिबारी म्हणजे 3 कमानी असलेला असा एक थांबा असतो, त्याच्यामध्ये ते झोपले होते. रात्री 12 वाजता काही चोर तिथे त्या तिबारीच्या जवळ आले आणि कुठेतरी चोरी करण्याबद्दल त्यांची काही योजना चालू होती. ते आपापसात बोलत असताना त्यांचं लक्ष ह्या झोपलेल्या बाबाजींकडे गेलं. त्याला पाहिल्यावरती सरदाराने बाबाजींना हलवून हलवून उठवलं आणि त्यांना विचारलं, तू कोण आहेस रे? बाबा म्हणाले, मी चोर आहे. चोर? मग कुठे चोरी करणार? या बगीच्यामध्ये चोरी करणार. बगीच्यामध्ये चोरी? बगीच्यात काय ठेवलंय? खूप छान छान फुलं लागली आहेत तिथं.
मग काय या फुलांच्या चोरीने तुझं पोट भरणार आहे? हां, भरणार आहे. ते कसं काय? ही फुलं विकून असे काय एवढे तुला पैसे मिळणार आहेत? बाबाजी म्हणाले, नाही नाही, मी फुलं विकणार नाही, त्या फुलांची माळ करणार आणि ती श्रीजींच्या गळ्यात घालणार. मग श्रीजी माझ्यावरती प्रसन्न होतील आणि श्रीजींच्या प्रसन्नतेमुळे माझा भवरोग सुटून जाईल, माझी जन्मांजन्मांतराची भूक आणि तहान मिटून जाईल. बाबांचं वय त्यावेळेला तरुण होतं आणि ते तेजस्वी होते. त्यांचं ते एक जगावेगळं अनोखं असं बोलणं, ज्याच्यामध्ये आंतरितला सत्याचा एक ऊर्जा प्रवाह वाहत होता, ते ऐकून आणि बाबांचं रूप पाहून चोर खूप प्रभावित झाले. मग त्यांचा सरदार म्हणाला, चला रे, आपण या बाबांना या चोरीमध्ये मदत करू. आणि मग रात्री 12 नंतर त्या सर्व चोरांच्या मदतीने बाबांनी त्या बागेतली फुलं यथेच्छ तोडली आणि मग आपली माळ करून राधाराणीला घालण्याची इच्छा त्यांनी पूर्ण केली. बाबांच्या ह्या क्षणभराच्या संगाच्या प्रभावाने आणि श्रीजीसाठी चोरी करणं हे एक नकळत सत्कर्म जे चोरांच्या हातून घडलेलं होतं, त्याच्या फलस्वरूप चोर त्या दिवशी आपल्या स्वतःसाठी चोरी करायचं विसरूनच गेले, कारण तोपर्यंत पहाट व्हायला लागली होती, म्हणून ते घरी गेले. आणि मग त्यांच्या मनामध्ये ह्या बाबांची छबी जणू बसली. त्यामुळे ते चोरून चोरून बाबांना कुठेतरी एखाद्या झाडाच्या खाली, वनात वगैरे असे भेटू लागले. बाबांच्या संगामुळे आणि त्यांच्याबरोबर बोलण्यामुळे त्यांच्या भक्तीचा जणू काय त्यांनाही संसर्ग झाला आणि त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये असाधारण असं परिवर्तन झालं आणि ते चोराचे भक्तच बनून गेले. मग मात्र ते बाबांना राजरोस त्यांच्या छत्रीमध्ये येऊन भेटू लागले, कारण आता त्यांनी चोरी सोडून दिलेली होती आणि मेहनतीने ते स्वतःचं पोट भरू लागले होते. असा हा सत्संगाचा अगाध महिमा आहे. बाबा दिवसभर आपल्या छत्रीमध्ये भजन करत राहत. संध्याकाळी नेहमी बाकीचे लोकांचा जसा एक दिनक्रम असतो तसाच होता. संध्याकाळी मधुकरीला जात. मधुकरीमध्ये कधीतरी खूप मधुकरी मिळे आणि खूप पोळ्या मिळत. मग अधिक मिळालेल्या पोळ्या ते उन्हामध्ये सुकवत आणि त्या कपड्यामध्ये बांधून ठेवत. एखाद्या दिवशी भजनावेश इतका वाढत असे की मधुकरीसाठी त्या भजनातून बाहेर पडून गावात जाण्याचा अतिशय त्यांना कंटाळा येई. त्यावेळेला त्या तसेच सुकलेले जे तुकडे असतील ते कसे तरी चावून चावून ते पाणी पिऊन राहत. जेव्हा ते म्हातारे झाले तेव्हा दात राहिले नाहीत. मग ते त्या पोळ्यांचा चुरा करत आणि पाण्यामध्ये ते भिजवत, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकत आणि त्याचे असे गोल गोल गोळे मऊ असे बनवून ते पाण्याबरोबर गिळून टाकत. जेव्हा त्यांची जिव्हा काही एखादा चटकदार पदार्थ खावा अशी स्वाद घेण्याची इच्छा करे, त्यावेळेला तिला दाबून ते राई राई म्हणजे राधा राधा असं नामस्मरण मोठ्यांनी करू लागत. त्या नामस्मरणामध्ये आपोआपच त्यांच्या तोंडामध्ये इतका एक सुंदर असा रस सुटत असे आणि चव येत असे की ते आपली तहान भूक विसरून जात. त्यांना हे एक पद गाताना बऱ्याच जणांनी ऐकलेलं आहे. धुरी खेला आर खेली बोना, हरी नामे मन मेंजेछे हो हो हो, मायेर काचे अर जाबोना, क्षुधा पेले आर खाबोना, राई राई आमार क्षुधा तृष्णा सब हारे छे हो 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 हो. म्हणजे संसार विषयांची जी धूळ ते मी आता खेळणार नाही, कारण माझं मन आता हरिनामामृत समुद्रामध्ये बुडून गेलेलं आहे. आता खायला मागायसाठी मी आईच्याकडेही जाणार नाही आणि इतरही कुठे जाणार नाही. भूक लागल्यावरती मी आणखीन काही खाणार नाही, तर राधानामाने माझी क्षुधा आणि तृष्णा ही दोन्हीही निघून जाते. अशा प्रकारे राधाकृष्णाच्या स्मरणामध्ये ते असत. त्यांच्या अष्टकालीन लीलाचिंतनामध्ये बाबा सदैव बुडून राहिलेले असत आणि त्यांच्या तोंडातून राई राई म्हणजेच राधे राधे असा ध्वनी नित्य होत राहे. तो ध्वनी तसा हळू असे, त्यांचा त्यांना ऐकायला येईल एवढ्या आवाजामध्ये तो असे. रात्रीच्या चिंतनामध्ये राधाराणीला शयन करवून म्हणजे तिला झोपवून राधाराणीला तिचं पद गाऊन तिची सगळी व्यवस्था आपल्या मानसपूजेमध्ये करून मग ते स्वतः झोपत असत. पण अक्षरशः 2 तासामध्येच त्यांची झोप पूर्ण होई आणि ते आसनावर उठून बसत आणि पुन्हा राई राई याचा जप करत असत. त्या जपामध्ये त्यांना इतकं प्रेम दाटून येई की अनेकदा डोळ्यातून प्रेमाश्रू वाहत राहत असत. आता हळूहळू बाबा प्रसिद्ध झाले होते, त्यामुळे त्यांच्याकडे बऱ्याच वेळेला संसारी लोक आणि सेवक शिष्य वगैरे तर येतच असत, ते संसारी लोकही येऊ लागले होते.
ज्यावेळेला कुणी एखादा व्यक्ती त्यांच्याकडे येई तेव्हा जी कुठली वेळ असेल त्या वेळेला अनुसार अशा एखाद्या लीलेचं वर्णन करणारं गाणं ते त्याला ऐकवत असत, जसे ह्या लेखकांना ऐकवलेलं होतं. त्यांच्या कडे आलेल्या प्रत्येकाला काही काही वेळेला ते त्यांची राशी विचारत, म्हणजे रास विचारत आणि त्या रासनामाप्रमाणे राधाराणीच्या ज्या सखी आहेत मंजरी, ललिता, विशाखा, रंगदेवी आदी, त्यांच्यामधील एका कुणाचं तरी नाव घेत आणि त्यांना आलेल्या व्यक्तीला म्हणत की आजपासून तुझं हे नाव. आता त्या सखीच्या रंगरूप, वेशभूषा इत्यादींचं ते वर्णन करत आणि ती राधाराणीची कशी सेवा करे याचंही रसभरीत ते वर्णन करू लागत. आता ते दुसरं काहीही ऐकायला आणि बोलायला हे दुसऱ्यांना सवडच देत नसत. जवळ जो आलेला असे तो जर त्यांना थांबवून स्वतःच्या संसारातलं काही नोकरी चाकरी किंवा मुलं बाळं यांच्याबद्दलचं विचारू लागला तर त्याला रागवत आणि त्याला छत्रीतून हाकलून देत असत. अशा प्रकारे बाबा संसारिक लोकांच्यामध्ये अजिबात मिसळत नसत, पण त्यांचे सेवक, त्यांचे शिष्य हे त्यांची काळजी घेत असत. बाबा ज्या वेळेला जसा भाव येई तसे त्यामध्ये कितीतरी काळ डुबून राहत असत आणि मग त्यावेळेला शरीराच्या क्रिया ज्या काय जी वेळ असेल त्याप्रमाणे त्या यंत्रवत आपले आपण चालू राहत. पण त्यामुळे असं होई की आता जर ते जेवायला बसले आहेत तर आणि त्यांना राधाराणीची आठवण झाली किंवा कृष्णाचा भाव आला तर ते जेवणाची क्रिया ही त्यांची तशीच राही आणि ते 3-3 तास मग जेवण संपतच नसे आणि त्यांना बाह्य ज्ञानही राहत नसे. त्यांचे डोळे वरती खोबणीमध्ये ध्यान मुद्रेमध्ये जात, पण तोंडाने मात्र राई राई म्हणजे राधे राधेचा ध्वनी अखंड त्याही वेळेला चालू राहत असे. काही दिवसानंतर बाबांनी आता मधुकरीला जायचं बंदच करून टाकलं, कारण ह्या समाधीतून त्यांच्याजवळ आता वेळ कुठे होता. ही गोष्ट अर्थातच त्यांचे शिष्य, सेवक, व्रजवासी त्यांच्यावर प्रेम करणारे ह्यांच्या लक्षात जशी आली तशी ते स्वतःच तिथे येऊन त्यांना प्रसाद समोर ठेवून म्हणजेच काही खाण्याच्या गोष्टी ठेवून जाऊ लागले. कधी कधी तर तेही तसंच पडलेलं असे.
एकदा असं झालं की पावसाळ्यामध्ये खूप सगळीकडे पूर आला आणि बाबांच्या छत्रीच्या चारी बाजूला खूप पाणी साचलं की त्यावेळेला छत्रीतून बाहेर पडणं हे अवघडच झालं. आता त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे सामान्य माणसांसाठी मोठं मुश्किलीचं झालं. ही कल्पना त्यांचे पट्टशिष्य अनुरागी बाबा यांना होती. त्यामुळे ते स्वतः तिथं आले आणि तिथे राहून आपल्या सद्गुरूंची सेवा करू लागले. अशाच प्रकारे एक एक दिवस रात्रीच्या वेळेला खूप जोराने पाऊस पडत होता आणि त्याच वेळेला बाबांच्या एका बोटाला एका मोठ्या विंचवाने खूप जोरात दंश केला. असह्य वेदना होऊ लागल्या. अनुरागी बाबांनी प्रसंगावधान राखून तत्काळ त्या बोटाला सुतळीने जिथं चावलं होतं त्याच्या पलीकडं घट्ट बांधलं की जेणेकरून विष जास्त चढू नये. पण तरीही कळा तर येतच होत्या. आता अनुरागी बाबांना खूप चिंता वाटू लागली आणि ते विचार करू लागले की हे इतकं सगळीकडं पाणी भरलंय, आता ह्यांचा इलाज कसा करावा, ह्यांना घेऊन तरी कुठं जावं किंवा कुठंतरी जाऊन औषध तरी कसं आणावं. त्यांना चिंतेत पडलेलं पाहून बाबा शांतपणे म्हणाले, बेटा, कुठेही जाण्याची काहीही गरज नाही, थोडा वेळ थांब, मी थोड्याच वेळात लीला चिंतनामध्ये बुडून जाईन आणि मग मला काहीही कळणार नाहीत आणि तू तेव्हासुद्धा काही करू नको, शांत राहा, सकाळपर्यंत सगळं आपले आपण सगळं ठीक होऊन जाईल. आणि असंच झालं. पाहता पाहता बाबा ध्यानमग्न झाले आणि रात्रभर ते ध्यानातच होते. अनुरागी बाबा त्यांच्याकडे पाहत मधनं मधनं जागे, मधनं मधनं झोपलेले, अशा पद्धतीने तेही तिथेच होते. सकाळी बाबा उठले, त्यांनी तोंड धुतल्यावर अनुरागी बाबांनी विचारलं, बाबांच्या शरीराचं वेदना कशा आहेत? वेदना? कुठल्या वेदना? काल तुम्हाला रात्री विंचवानी डंख मारला होता त्या वेदना. विंचवानी डंख मारला कुठे? हा काय बोटामध्ये? असं करत अनुरागी बाबांनी ते बोट धरलं आणि त्याची सुतळी सोडली. त्या बोटाकडे त्रयस्थपणे बघत बाबा म्हणाले, हां, थोडीशी सूज तर दिसतीये, म्हणजे इथेच विंचू चावला असेल. अशा प्रकारे बाबा अगदी नाममात्र असे देहभावावर असत आणि एरवी ते कृष्ण आणि राधा भावामध्येच बुडलेले असत. अशा ह्या देहाला अत्यंत दूर सारणाऱ्या आणि देहभावामध्ये क्वचित राहणाऱ्या बाबांना सन 1974च्या वैशाख मासातील कृष्ण पक्षातील दशमीच्या दिवशी कायमचाच त्यांनी ह्या देहभावाचा आणि देहाचा त्याग केला आणि श्रीकृष्ण राधाचे नित्यलीलामध्ये त्यांनी प्रवेश केला. हरिओम.